मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुढील 48 तासामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा देण्यात आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि उस्मानाबाद या आठही जिल्ह्यांना रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. हवामान खात्याच्या सूचनेनुसार उद्या नद्यांचं पाणी पातळी वाढण्याची शक्यता असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊ शकते. शेतकऱ्यांनी पिकांचं संरक्षणात्मक उपाययोजना कराव्यात, तसेच नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळण्याचे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. दरम्यान प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क ठेवण्यात आली असून गावागावातील नागरिकांना सावधगिरीचे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रात पावसाचा कहर, मराठवाडा विदर्भाचा संपर्क तुटला. मराठवाड्यात 48 तासात जोरदार मुसळधार पावसाची शक्यता. हवामान खात्याकडून 8 जिल्ह्यामध्ये रेड अलर्टची घोषणा. मराठवाडा गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सततच्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. शेतकऱ्यांच्या लाखो एकरावरील उभ्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, मक्का यासारखे खरीप पिकावर पावसाच्या पाण्याचे गंभीर परिणाम झाला आहे. शेतकरी हतबल झाले आहेत. हवामान विभागाकडून मराठवाड्यातील सर्व 8 जिल्ह्यामधील पुढील 48 तासाचे रेड अलर्ट जारी केले आहेत. छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, नांदेड, बीड, लातूर, परभणी, नांदेड आणि धाराशिव या एकूण मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क आणि शक्यतो घराबाहेर न पडण्याचे, नदी नाल्याच्या काठावर न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
Sunil Vaidya, Star Maharashtra News, Chhatrapati Sambhajinagar.